मी एवढंच म्हणेन, इतिहासाने पानोपानी जिची गायली गाथा, इतिहासाने पानोपानी जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्वी ती पुण्यश्लोक अहिल्या माता, पुण्यश्लोक अहिल्या.
मान्यवरांच्या हस्ते होतं. दीपप्रज्वलन शुभ कार्याची सुरुवात दीपप्रज्वलनाने होत असते. विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानाची ज्योत तेवत राहो, त्यांच्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश पडावा आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात या दीपप्रज्वलनाद्वारे केली जाते. असेच ज्ञान मंदिरात ज्ञान
सत्कार आपला करण्यास हर्ष मज वाटतो, सत्कार आपला करण्यास हर्ष मज वाटतो, आनंदित झाल्या दाही दिशा हृदयी स्नेह दाटतो. सन्मानाचा तुरा आज शिंपतो त्याग तुमचा, आदरभावाची
ही आनंदाची गोष्ट आहे. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी आणि
आज सत्कार मूर्तीच्या आगमनाने, आज सत्कार मूर्तीच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, हर्षित झाला सारा मेळा. धन्य धन्य होऊन करतो, धन्य धन्य होऊन करतो हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा.
यानंतर आपला मल्हारराव होळकर माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळेचे प्राचार्य Mahajan sir, Aparna Tope madam, doctor Aparna Tope madam यांना विनंती करतो की विद्यार्थ्यांचा
सोबत
शील्ड देऊन आणि बक्षीस देऊन त्या विद्यार्थ्यांचा गौरव करावा.
सोबत वडिलांना विनंती करतो, वडिलांनी सोबत या.
सोबत त्यांचे गणेशचे वडील सोबत.
विश्वास सन्माननीय
साहेबाबद्दल मला इथं म्हणावंसं वाटतं, या जातीची या मातीची जात कोणती, या मातीची जात कोणती, जिथे रुजविल्यामुळे तुम्हीच वाढवलेल्या वृक्षाखाली आभाळ वाकती तुझ्या पुढे, आभाळ वाकती तुझ्या पुढे. असं विशाल असं व्यक्तिमत्व, अतिशय विशाल असून विनम्र असा स्वभाव असणाऱ्या आमच्या साहेबाबद्दल मला इथं या ओळी व्यक्त कराव्याशी वाटतं.
आमचे प्रेरणास्थान, आमचे आदरस्थान, संस्था प्रमुख प्रसिद्ध बालरोग तज्ञ सन्माननीय डॉक्टर पांडुरंगजी टोपे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
यानंतर
सचिव तथा कॉलेजच्या माजी प्राचार्य सन्माननीय आदरणीय टोपे मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सत्कार आपला करण्यास हर्ष मज वाटतो, सत्कार आपला करण्यास हर्ष मज वाटतो, आनंदित झाल्या दाही दिशा हृदय स्नेह दाटतो. सन्मानाचा तुरा आज शिरतो त्याच मुद्रा, आदरभावाची शाल पांघरतो, जी आहे आमच्या मनात, जी आहे आमच्या मनात.
यानंतर
देवी जीवन विकास महिला मंडळाच्या अध्यक्षा उमंत नेतृत्व व अतिशय ज्ञानसंपन्न अशा डॉक्टर अस्मिता टोपे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. चला साक्षीदार होऊया या अविस्मरणीय सोहळ्याचे, चला साक्षीदार होऊया या अविस्मरणीय सोहळ्याचे, मनोभावे स्वागत करूया मंचावरील मान्यवरांचे, मंचावरील मान्यवरांचे.
यानंतर
मूर्ती डॉक्टर अपर्णाताई टोपे मॅडम यांचं सत्कार करावा.
सर्वांना विनंती करतो, सर्व मल्हार मल्हार होळकर परिवारातील सर्व कर्मचाऱ्यांना वतीने हा जाहीर सत्कार या ठिकाणी होतोय. सर्वांनी समोर येऊन ताईंचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आई वडिलांचे विचार आणि कार्य हेच चांगले असल्यामुळे पुढे संतती सुद्धा अशा चांगल्या कार्यासाठी प्रेरित होत असते, ही आनंदाची गोष्ट आहे. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी आणि सत्कार
आज सत्कार मूर्तीच्या आगमनाने, आज सत्कार मूर्तीच्या आगमनाने हर्षित झाला सा
यानंतर करण्यासाठी गणित विषयाचे तज्ञ बने एस पी सर यांना विनंती करतो. मंजाभाऊ राजाभाऊ काळे बाबूतारा इथून आलेले, त्यांचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी बबनला विनंती करतो. बबन मामा, महाजन सर, आपल्या शाळेचा विद्यार्थी चाटे गणेश विश्वास या विद्यार्थ्याने सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन अख्ख्या केंद्र केंद्रामधून प्रथम येण्याचा बहुमान मिळालेला आहे. याबद्दल मी अपर्णाताई टोंपे मॅडम, डॉक्टर अपर्णाताई टोंपे मॅडम यांना विनंती करतो की आप विद्यार्थ्याचा शील्ड देऊन आणि बक्षीस देऊन त्या विद्यार्थ्यांचा गौरव करावा.
सोबत वडिलांना विनंती करतो, वडिलांनी सोबत या.
सोबत त्यांचे गणेशचे वडील सोबत यायचे.
विश्वास सन्माननीय विश्वास
आज आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अगदी जवळ आलेला आहे. मी जास्त वेळ घेणार नाही आणि मॅडमला सुद्धा अमेरिकेला जायचं आहे, कारण मी भरपूर बोलणार होतो, परंतु वेळेअभावी मी मोजकं.
आज आपण ज्यासाठी या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत सांस्कृतिक सभागृहात मल्हारराव होळकर आश्रमशाळेच्या, ते म्हणजे माझी लहान बहीण डॉक्टर अपर्णा हिच्या सत्कारासाठी. जसं अगोदर आपल्या शाळेतील सरांनी सांगितलं की आपण का जमलेलो आहोत, तिला कुठल्या प्रकारची.
दाखवून विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा, लक्ष देऊन ऐकावं आणि प्रेरणा घेऊन अभ्यास करून मोठं ध्येय प्राप्त करावं. शिक्षणाचं महत्त्व त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलेलं आहे. विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ हे साऱ्या धनाहून, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ हे साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी, तिचा साठा जयापाशी, तो ज्ञानी मानती जन, तो ज्ञानी मानती जन.
Thank you so much everyone. माझं एवढं छान कौतुक आणि सत्कार केल्याबद्दल खूप खूप आभार. अं, एवढं जास्त सगळ्यांनी एवढं छान बोलणार आहे, छान बोलणार आहे म्हणून माझं जरा नर्वसनेस आणखी वाढवत आहे. सगळे कसे आहात बालमित्र? एकदम मजेत? ती डिसिप्लिन आहे आणि मी थोडीशी चिल आहे, ओके. <laughs> त्याच्यामुळे अं, आम्ही बॅलन्स करतो छान. ओके, माझं खूप छान लेझिमनी स्वागत केलं. तुम्ही सगळे एवढे बोल्ड आहात, एवढं छान गाणं म्हणता, एवढं छान अभ्यासात पण हुशार आहात, त्याबद्दल तुमचं खूप खूप कौतुक. मला मी विचार करत होते की मी कशाबद्दल बोलू आणि जेव्हा मी तांदळ सरांचं भाषण ऐकलं ना, मला असं वाटलं की तांदळ सरांना काय माझे पॉईंट्स माहिती आहेत की काय आणि स्टुडंट्स पण असं नाही म्हणत की सगळे स्टुडंट्स आज thank you sir, तुम्ही खूप चांगले आहात, असंही कुणी रिप्लाय करत नाही त्या ईमेलला. पण त्या माणसाने ठरवलेलं आहे की रोज ईमेल करायचा, सगळ्या स्टुडंट्सला माहिती द्यायची. मी आणि अजून एक गोष्ट सांगते, तिकडचे सगळे शिक्षक माझा जो म्हणजे आम्हाला ना फेलोशिपसाठी अप्लाय करण्यासाठी लेटर ऑफ रिकमेंडेशन लागतं. लेटर ऑफ रिकमेंडेशन म्हणजे माझे जे शिक्षक आहेत त्यांनी स्वतःहून एक पेज लेटर लिहायला पाहिजे हाताने स्वतःच्या, की हा विद्यार्थी म्हणजे उत्कृष्ट आहे. म्हणजे मग त्या टीचरचा तुम्हाला सपोर्ट मिळण्यासाठी, म्हणजे दाखवण्यासाठी की हा स्टुडंट खरंच चांगला आहे. सो मी माझ्या टीचर्सला विचारलं, त्यांनी मला इतका सपोर्ट केला.
मी स्टुडंट चांगली आहे हे तर असेलच, पण त्याच्याही पेक्षा जास्त मला असं वाटलं की म्हणजे त्यांचं असं असतं की आउट ऑफ वे जाऊन माझ्यासाठी एक पोझिशन क्रिएट केली ई एस आय आर स्पॉटसाठी, म्हणजे मी त्या डिटेलमध्ये जाणार नाही. आणि मग त्यांनी मला स्ट्रॉंग लेटर ऑफ रिकमेंडेशन दिलं. ते मला शिकवतात, आता सुद्धा ते मेसेज करतात की अपर्णा तुला हे जर सी टी ए रीड करायचं आहे, तुला हे अभ्यास करायचा आहे तर तू मला डायरेक्टली सांग, मी तुला हे शिकवायला तयार आहे, ते शिकवायला तयार आहे. फक्त कामाच्या वेळी नाही, कधी पण रात्री बेरात्री मेसेज करो, काहीही करो, ते अगदी अगदी खूप तत्परतेने तयार असतात मला मेसेज करायला किंवा रिप्लाय करायला. मलाच नाही, सगळ्या विद्यार्थ्यांना. तसं शिक्षकांनी असावं, प्रत्येक विद्यार्थ्याच्या एज्युकेशनसाठी झटलेलं असावं असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, माझे मिस्टर खूप चांगले शिक्षक, म्हणजे मी सांगेल की त्याच्या एवढा चांगला शिक्षक कुणी नाही, खूप छान शिकवतो. मी आम्ही फ्रेंडसारखे असल्यामुळं अरे तुरे करतो म्हणून तसंच येणार, मी प्रयत्न केला तरी आहो जाऊ येत नाही. आता तुम्ही त्याला जसं समजायचं तसं समजा. पण आता मग त्याचं कसं आहे, तो खूप हुशार आहे, तीन फेलोशिप ट्रेंड आहे आणि मी एम बी बी एस केलं. आपले पॅरेंट्स कसे असायचे की मी बारावीला असताना ते म्हणायचे की बारावीला अभ्यास कर, एकदा एम बी बी एसला नंबर लागला की काही अभ्यास केला नाहीस तरी काही नाही. आणि मी ते लिटरली घेतलं, मी काहीच अभ्यास केला नाही. <laughs> म्हणजे पास होण्यापुरता करायचे पण फार अभ्यास करायचे नाही. आणि मग माझं एम बी बी एसचं नॉलेज ॲव्हरेज, इथे तुम्हाला ॲव्हरेज नॉलेज नाही चालत, इथे एक्सलंट नॉलेज पाहिजे. म्हणजे तुम्ही एक्सलंट, तुम्ही त्यांचं असं असतं अमेरिकेतल्या लोकांचं की पेशंटची हेल्थ तुमच्या हातात आहे, तुमच्या नॉलेजमध्ये एक दोन पर्सेंट पण कमी नाही चालणार, तुम्हाला एक्सलंट नॉलेजच पाहिजे, मगच ते पुढे ढकलतात, नाहीतर मग ते परत एक एक वर्ष एक एक वर्ष वाढत जातात. त्याच्यामुळं तिकडे मागे पुढे माय प्लस मायनस, कुणाचा लग्न लावला कुणाचं हे लावलं, काहीही चालत नाही. आणि माझे मिस्टर एकदम हुशार, त्यांना त्यांनी ते टॉपर पुण्याच्या बी जे एम सी कॉलेजमधले. आणि मग त्यांचं असं असायचं, मी कशी वाढले, मम्मी पप्पा म्हटलेले की तुझ्या एवढं हुशार कोणी नाही, तू खूप हुशार आहेस. मग माझी बहीण पण आता तिने माझं एवढं कौतुक केलं. आणि माझे मिस्टर ते स्वतः एवढे हुशार असल्यामुळे ते असं म्हणायचे की हां तुला तू काय केलंस तू एम बी बी एसमध्ये, तुला काही येतं का, असं अशा टाईपचं. दोन कॉन्ट्राडिक्टरी व्हायचं. तेव्हा मी डिसाईड डिसाईड केलं, माझ्या मिस्टरांनी असं म्हटले ना, मी त्याच्यापेक्षा जास्त मोठा डॉक्टर बनून दाखवेल. आणि म्हणजे प्रत्येकाची एक शिकवण्याची पद्धत, म्हणजे जसं माणूस वाढतो तसं त्याच्या घरी तसं वाढवलेलं की तू अजून अभ्यास करावा म्हणून, म्हणजे तुमच्या पॉईंट्स चुका दाखवणं आणि आमच्याकडे फक्त स्ट्रेंथ दाखवणं, दोन्ही गोष्टींमध्ये बॅलन्स असला पाहिजे. ते जितकं बरोबर आहे तितकं ग्रोईंग अप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढल्यामुळे त्याची ही मोटिवेशनची पद्धत. आणि मग हे जेव्हा सरांचं डिटर्मिनेशन मला पॉईंट आला ना, तेव्हा माझ्या मनात हे सर सगळं येत होतं की मी जेव्हा डिटरमाइन केलं की मी ह्याच्यापेक्षा मोठा डॉक्टर होणार आणि ह्याच्यापेक्षा चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये करून दाखवणार.
सो मग माझं असं झालं की मी माझं स्किल, प्रोसिजरल स्किल्स पण चांगले होते, त्याच्यामुळे मग मी इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजीमध्ये फेलोशिप करायचं ठरवलं. दुसरी गोष्ट सांगेल की पॅरेंट्सनी कसं असावं. पॅरेंट्स पण इथे आहेत, तुमचं खूप कौतुक. तुम्ही दिवाळीनंतर पहिल्या आठवड्यात तुम्ही इकडे आलात. पॅरेंट्सनी कसं असावं? सो महत्त्वाची गोष्ट काय? ॲक्टिव्ह मेमोरायझेशन. पेज वाचा, कव्हर करा, मैत्रिणीला विचारा की तू काय वाचलंस सांग, किंवा मित्राला विचारा काय वाचलं सांग तू. त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात राहिलेले पॉईंट्स, मिस झालेले पॉईंट्स नोट डाऊन करा, ज्याचा खूप खूप फायदा होतो. दुसरी गोष्ट, क्वेश्चन बँक्स करायची. तर पॅसिव्ह रिडिंग, पॅसिव्ह लर्निंग कधीच करू नका. तुम्हाला पॅसिव्ह करायचं तर मग नॉर्मल दुसरे बुक्स वाचा. अभ्यासाच्या पुस्तकाचं ॲक्टिव्ह रिडिंग खूप जास्त महत्त्वाचं असतं. आणि तिसरी गोष्ट सांगेल म्हणजे तुम्हाला जर कोणाला अभ्यासाचे टिप्स पाहिजे असतील किंवा काय पाहिजे असेल ना, तर मला विचारा. I will be happy to help because I struggled a lot. मी एवढा स्ट्रगल केला जेव्हा मी माझा स्कोर इम्प्रूव्ह करायचा होता तेव्हा, कारण की हे ह्या एजमध्ये ना आम्ही तुमच्यापेक्षा जास्त कॉन्फिडंट होतो. म्हणजे मी तुम्हाला बघते तेव्हा असं जसं जेन्युअनली वाटतं की बापरे किती कॉन्फिडंट विद्यार्थी आहे. आणि मग मी माझा पास्ट आठवला तेव्हा म्हटलं की अरे आम्ही पण तर असेच कॉन्फिडंट होतो. जेव्हा तुम्ही बाहेर पडाल, किनगावच्या बाहेर, लातूरच्या बाहेर, मुंबईच्या बाहेर, आणि मग जेव्हा तुम्ही देशाच्या बाहेर पडाल, तुमच्यापेक्षा हजारो पटीने हजारो लोक हुशार असतात, तेव्हा तुम्हाला तुम्ही तुम्ही ग्राउंडवर येता, तुम्ही हंबल होता की अरे आपण म्हणजे काहीच नाही. सो बी हंबल, सगळ्या मुलांना मेहनत करा. आणि जसं एक रिसर्चने दाखवलं की ना, सगळ्यात जास्त महत्त्वाचं तुमचा स्मार्टनेस नाही आहे. तुम्ही हार्डवर्क करतात, हार्डवर्क करणारे पण भरपूर आहेत. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय असतं? जिद्द, चिकाटी. Grit is the most important thing to be successful. So grit ही ठेवा. ग्रिट म्हणजे G R I T, grit, चिकाटी पाहिजे, कधीच सोडायचं नाही. M P S C, U P S C crack करणाऱ्यांचं एवढं कौतुक होतं कशासाठी? कारण ते चिकाटी नाही सोडत, वर्षानुवर्ष लागून राहतात. आता हे ह्या एम बी बी एसवाल्यांचं किंवा त्याचं तेवढं कौतुक होत नसेल, पण त्यांचं पण एकच असतं की ते चिकाटी सोडत नाही. सो तुमच्यामध्ये ते ठेवा. एक डिटरमाइन केलं, अजिबात सोडायचं नाही, जोपर्यंत अचीव करत नाही तोपर्यंत सोडायचं नाही. हे सांगते, खूप मोठी स्वप्न बघा, स्वप्न पूर्ण होतात. तुमचे तेवढे स्वप्न ते इमोशन्सनी बघितलेलं प्रत्येक स्वप्न पूर्ण होतं. तेवढी मोठी स्वप्न बघा. माझ्या पप्पांनी मला ते शिकवलं आणि मी ते बघते आणि माझे स्वप्न खरंच देवाने पूर्ण केले. हे एक तुमच्यासमोर एक जिवंत उदाहरण आहे, तुमच्यासारखेच गावातली मुलगी आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे देवावर, देवाला प्रे करा. मी लोकांची मदत कशी करू? लोकांना मी नेहमी हेच विचारलं की देवा देवा मला ना गरिबांची सेवा करायची. माझ्या पप्पांसारखंच आहे माझं, माझ्या मम्मीसारखंच आहे. मला सगळ्या सगळ्या गरिबांची सेवा करायची, मला हेल्पफुल बनायचं आहे. तेव्हा देव तुमच्यासाठी तो रस्ते तयार करतो. सगळ्या गोष्टी घडत जातात. तुम्ही चिकाटी ठेवा आणि देवाला प्रार्थना करा, सगळ्या गोष्टी होतात. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते.
आजचा जो पालक मेळावा आयोजित केलेला आहे नगाव शाळा पालकवर्ग, शिक्षक वर्ग, संस्थे संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि बालमित्र, आज डॉक्टर अपर्णा माझ्या मुलीचा मी स्वागत केलं. तर ते जे केलं ते सर्व त्यांनी जिद्दीनंच केलेलं आहे आणि त्याची प्रेरणा घेऊन तुम्ही करावं असं माझ्या अपेक्षा आहे. आणि यासाठी जर पाहिलं आता इथून फॉरवर्डला जाणार त्यासाठी तेच शिक्षक जे तांदळे सगळं शिक्षक तेच शिक्षक आपण ताई आपण मॅडम ताई होते आणि तुम्हाला तेच शिक्षक आहेत, आहे का नाही? तर बेलाळे साहेब होते, त्यांनी शंभरपैकी शंभर मार्क, तेच शिक्षक होते. फक्त एवढं की जसं आता स्वयंपाक करणारा तेच मटेरियल असते, पण प्रत्येकाचा चव वेगळी वेगळी येते किंवा प्रत्येकाला कुणाला स्वयंपाक जमतोय, कुणाला नाही जमतंय, कुणाला कसं होतंय, कुणाला कसं होतंय. तसं शिक्षक तेच आहे, मटेरियल तेच आहे, फक्त आपण सर्वांनी मिळून शिकायचं आणि जास्त विशेषतः म्हणजे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि एक दिवस आम्हाला अशी शून्य पालकच मिळत नव्हते, आता तुम्ही आलात असे पालक बी यायला तयार होते, शिकले शिकले नाही तर नाही शिकलं असं वाटलं, पण तुम्ही आलात आम्हालाही खूप आनंद वाटला. आणि आनंद कुणाला वाटतो माहिती आहे का? वडिलाला खूप आनंद होतो मुलगा मोठा व्हावा, मुलगा मोठा मोठा व्हावा, कुणाला आनंद होतोय? मुलाला. शिक्षकाला शिक्षकाला वाटतं की माझा विद्यार्थी खूप मोठा व्हावा, शिक्षकाला आनंद होतो. दुसऱ्याला कुणाला होत नसते. पण शिक्षकाला तुम्ही मोठे झाला की आनंद तांदळे चेहऱ्यावर आनंद कसा वाटायचा की माझी विद्यार्थी साता समुद्रा पुढे गेले गेले तांदळे सर आनंद झाला. तर चाटे बसले चाटे बसले त्यांना वाटतं की माझा मुलगा पुढे गेलाय, त्यांना आनंद झाला म्हणून आले. आणि तुम्ही सर्व पालक आपल्या मुलांना मोठ्या करण्यामध्ये हे आहे. आणि माझ्या मुलीला जे वाच प्रगती करण्यासाठी किती वेळ अभ्यास करावा लागतोय, कसा अभ्यास करावा लागतो सांगितलं. आता अभ्यास करायच्या पद्धती समजा एक निरंतर अभ्यास वाचत झाला आणि दुसरी म्हणजे काही पाठ होण्याला तो गोख येतोय, गोप गोप पाठ करावा लागते कधी आणि कधी कधी समजून पाठ करावं, समजून वाचत लागते असं. आता ती कसं आहे, तुका महाराज म्हणायचं काय तुका महाराज क्वेश्चन असं आहे की असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका. तुका महाराज म्हणजे जे साध्य व्हाय असाध्य जरी असलं, मिळू शकत नाही वाटलं तरी पण अमेरिकेला जाणं असाध्य गोष्ट झाली. कशामुळं? अभ्यासामुळे. आता साधं पाहिलं का नाही, तुकाराम महाराज म्हणतं कसं, ओले मूळ छेदी खडकाच्या अंगी, अभ्यासासी सांग कार्य सिद्धी. ओलं मूळ असतंय, तुम्ही हात जरी लावला तर ते मोडून जाईल, पण ते काय करते माहितीये का, खडकामध्ये घुसतंय. तुम्ही बघत असाल ना ते वडाचे पिंपळाचे, अहो ते आरशीशी खोदून मध्ये जाते, ओलेच असतात नाही, पण कुठं खोदून मध्ये जाते, आरशीमध्ये घुसते. तुम्ही सुद्धा विद्यार्थी म्हणजे काही कमी नाही, तुम्हाला सर्व बुद्धिमत्ता आहे, तुम्ही अभ्यास करून साता समुद्रामध्ये सर्व जाऊ शकता, तुम्ही काही करू शकता. हा, जर थोडं थोडं जर विष खाल्लं तर विष सुद्धा पचले पडते. थोडं थोडं जरी अभ्यास केला तर तुम्ही फार मोठे होता एवढी अपेक्षा ठेवतो. आणि तुम्ही माझ्या मुलीचं स्वागत केलं त्याबद्दल मी आभारी आहे. थोडं बोलून माझं विषय संपवतो.
खूप उशीर झालेला आहे, दोन मिनिटं मी बोलते. सर्वप्रथम मी पुण्यश्लोक अहिल्यादेवीला नमन करून दोन मिनिटं बोलते. सन्माननीय व्यासपीठ, संस्थेचे संस्था अध्यक्ष, संस्था प्रमुख, आजच्या सत्कार मूर्ती, शाळेचे मुख्याध्यापक, माझे सहकारी आणि इथे जमलेले सर्व पालक आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. मी फक्त पालकाला दोन शब्द सांगणार आहे. पालक जे आले त्यांच्यासाठी मी खूप त्यांचं अभिनंदन करते. चांगली गोष्ट आहे, तुम्ही मुलांसाठी वेळात वेळ काढून आलात. परंतु जे पालक आलेले नाहीत, त्यांचे पाल्य इथे आहेत, त्या पाल्यांना माझं आव्हान आहे की प्रत्येक पालक मेळाव्याला आपण जिद्दीने आपल्या आईवडिलांना बोलवायचं. आई असेल, वडील असेल, दोघांपैकी कोणीही एक जण आलं तर चालेल. त्याचा उद्देश हाच की तुम्ही किती खोल आहात, तुमचा अभ्यास काय चाललाय, तुम्ही काय करताय, ही प्रत्येक गोष्टीची माहिती तुमच्या आईवडिलांना समजली पाहिजे आणि ती समजण्यासाठी त्यांना प्रत्येक मिटिंगला शाळेमध्ये हजर राहणं महत्त्वाचं आहे. आणि शिक्षकांना पण माझी विनंती आहे की पालकांना तुम्ही प्रत्येक दिवशी आव्हान करा की तुम्ही आलंच पाहिजे. तुमच्या मुलाची तुम्हाला प्रगती जर व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही महिन्यातून दोन तास तुम्ही मुलांसाठी दिलेच पाहिजे. असं तुम्ही त्यांना प्रत्येक मिटिंगला आल्यानंतर सांगा. आलेल्या पालकांनी पण त्यांचे कोणी मित्र असतील तर त्यांना पण तुम्ही नम्र म्हणजे मी तुम्हाला नम्र असं आवाहन करते की बाबा शिक्षकांनीच काय सगळी जबाबदारी घेतली का आपल्या मुलांची? आपले काहीतरी कर्तव्य आहे, आपल्याला आयुष्यभर आपल्या मुलांचं नाव लौकिक करायचं आहे, आपल्या मुलांसाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे, हा विचार त्यांना पटवून सांगा आणि तुमच्या परीने जेवढे पालक वाढतील ते वाढवा. त्याचा उद्देश हाच आहे, पालकाला जेव्हा असं वाटेल की माझा पाल्य खूप प्रगती झाली पाहिजे तेव्हाच विद्यार्थी आपोआप शिकतो. आणि विद्यार्थ्यामध्ये एक भीती असते की नाही माझे वडील येतील, माझी आई येईल आणि सरांना विचारल तर मी इथं मागं पडले, माझे मार्क कळतील आणि नाही त्याच्यासाठी मला अभ्यास केलाच पाहिजे. आणि जो संवाद आहे विद्यार्थ्यामध्ये, पालकामध्ये, शिक्षकामध्ये, हा जेव्हा एकमेकामध्ये संवाद होतो त्यावेळेस प्रत्येकाला प्रत्येकाची जाणीव होती की विद्यार्थ्यांना वाटतं की मी ह्या विषयामध्ये कमी पडले, शिक्षकांना वाटतं की आपण थोडंसं इथं कुठं कमी पडलो, पालकांनाही वाटतं की नाही आपण हे सांगितल्यामुळे आपल्या पाल्याची चांगली प्रगती होईल. ते हा जेव्हा सुसंवाद साधला जातो तेव्हाच विद्यार्थ्याची प्रगती होत असते. निव्वळ एका शिक्षकामुळे किंवा फक्त विद्यार्थ्याच्या प्रयत्नामुळे विद्यार्थी घडू शकत नाही. आणि आज मला इथं माता पालक आलेले आहेत, त्यांचं खूप कौतुक वाटतं, त्यांनी वेळेतला वेळ काढून आले आपल्या मुलांची प्रगती पाहण्यासाठी. आणि इथं जर तुमच्या मुलांचा गौरव झाला, इथं जर तुमच्या मुलांची प्रगती बघितली तर तुम्हाला सुद्धा अभिमान वाटतो, तुम्हाला कुठेतरी वाटतं की नाही अजून आपण काहीतरी केलं पाहिजे. मुलांनाही वाटतं की नाही बाबा आपली आई आपल्याकडे लक्ष देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडिलापेक्षाही आई जेवढं करू शकते तेवढं कोणीच करू शकत नाही. तर प्रत्येक आपल्या लहानपणापासून आपण मुलांचं संगोपन केलेलं असतं, आपल्या मुलामध्ये कुठं कमी जास्त आहे ते आईला जेवढं समजतं तेवढं वडिलांना समजत नाही. त्याच्यामुळे ज्या माता पालक आल्या त्यांचं खूप अभिनंदन. आणि त्यांना पण मी विनंती करते की इतर जर त्यांच्या कोणी मैत्रिणी असेल, त्यांचे विद्यार्थ्यांच्या मैत्रिणी असेल तर त्यांच्याशी फोनवरून संपर्क साधा की नाही बा तुम्ही पुढच्या वेळेस या, आपण सगळे जमू, आपण चर्चा करू, कुठल्या विषयाची मुलाला अडचण नाही ते सांगू. आणि अशा प्रकारे जर तुम्ही केला तर पालक मेळावा हा खूप छान यशस्वी होईल आणि चांगले विद्यार्थी घडतील, याचा फायदा सर्वांनाच होईल. इथं हा जो कार्यक्रम घेण्याचा उद्देश आहे, परवाच्या चार तारखेलाच माझ्या मुलीचा सत्कार सोहळा खूप मोठा झाला अहमदपूरमध्ये. सर्व माझ्या मल्हारपुरावाले परिवाराने अतिशय मेहनतीने इतका सुंदर असा तो सोहळा घेतला. शाळेमध्ये घेण्याच्या मागचं कारण एकच आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांनी की बाबा अपर्णाताई कशा पुढे गेल्या, त्यांना त्यांनी काही सहज आपल्या इथून गेल्या तिथं गेल्या त्यांना डिग्री मिळाली नाही. अकरा वर्षाचा संघर्ष त्यांनी केलेला आहे आणि तो संघर्ष आता तुमच्यासमोर सांगितला आहे.
तो तुम्ही आत्मसात करावा आणि प्रत्येकाने मेहनत करून जिद्द चिकाटी या सर्व गोष्टीचं तुम्ही पालन करून पुढे जावं. आणि जसं मल्हारराव होळकरांनी सात समुद्रापार झेंडा लावला, तसं अपर्णा टोपे मॅडमनी सात समुद्रापार झेंडा लावला, तसा या मराठवाड्यामध्ये असतील मुलींनी मुलांनी सुद्धा झेंडा लावावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझी गोष्ट संपवते.
धन्यवाद मॅडम. विद्यार्थी पालक.
वंदे मातरम गीताने सुरुवात करूया. सर्व विद्यार्थ्यांना विनंती करण्यात येते की आपण उभं राहावं. जागेवर प्रेम सब गीत सुरू.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां, सस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिणी, सुखदां वरदां मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. सर्व पालकांना विनंती करत.